या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या विरोधात प्रचार करणार आणि पुन्हा कॅबिनेटला जाऊन एकत्र बसणार आणि पुन्हा राज्यामध्ये एकत्र सरकार चालवणार, हे कसं?
अजितदादांनी वर्षानुवर्ष पुण्यामधली सत्ता मिळवली, चालवली.
ट्रॅफिकची समस्या, प्रदूषणाची समस्या, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची समस्या, या बेसिक समस्यामध्ये पुण्याची झुंज चालू आहे, ती कधी संपणार?
त्या कात्रजच्या सभेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला की आम्ही पाच वर्षात काय केलं याची यादी आहे, तुम्ही चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं त्याची एकदा यादी मांडा.
पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा संपूर्ण राज्यामध्ये गाजला, पण या संदर्भात तुमचं आकलन, तुमची माहिती काय?
त्या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी कोणाला स्पेअर केलं नाही. व्यवहार थांबवला आहे, अटक झालेले आहेत, अधिकारी सस्पेंड झालेले आहेत, बाकी चौकशी सुरू आहे.
नमस्कार, मी आशुतोष पाटील आणि पुण्याच्या राजकारणातली जर बातमी आपल्याला कव्हर करायची असेल तर असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांना आपण विसरूच शकत नाही. पुण्याच्या राजकारणातले दादा आहेत ते. पुण्याचं पालकमंत्रीपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे, राज्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रीपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे आणि Maharashtra च्या राजकारणातला भारतीय जनता पक्षाचा एक प्रमुख चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे असं एक वरिष्ठ नेतृत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आले, Chandrakant dada patil. दादा, स्वागत.
नमस्कार.
दादा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या निवडणुकीत तुमची लढाई कोणाविरोधात आहे?
हा मोठे गमतीदार प्रश्न आणि मोठी गमतीदार परिस्थिती की जे महायुती म्हणून सरकार चालवत आहेत किंवा चालवतो आहोत ते सगळेच जण एकमेकाच्या विरुद्ध लढत आहेत आणि त्यामुळे महायुतीच्या विरोधामध्ये जी महाविकास आघाडी असायला पाहिजे ती दुर्बिणीमधून शोधावी लागते आहे. ShivSena ही विरोधात आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी विरोधात आहे. पण प्रमुख संघर्ष होईल तो आपल्याच घरातल्या महायुतीचा घटक असणाऱ्या अजितदादांशी होईल. त्याचं कारण एकतर अनेक वर्ष त्यांच्याकडे पुण्याचं सरकार होतं, पुण्याची सत्ता होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूणच Pune जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला राहिला की नाही माहीत नाही, परंतु तो त्यांना त्यांचा जिल्हा वाटतो. त्यामुळे
बालेकिल्ला राहिला की नाही शंका आहे?
तर नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांनी असा दावा केला की आम्ही सतरापैकी दहा ठिकाणी विजय झालो. त्यातली चार ठिकाणं अशी आहेत की जिथे शंभर एकशे दहा मतांनी नगराध्यक्ष गेला, पण खाली मेजॉरिटी आमची आहे.
बर.
उदाहरण भोर, एकशे सतरा का एकशे सत्तावन्न मतांनी नगराध्यक्ष गेला, पण एकवीस पैकी सोळा आमच्या, म्हणजे उपनगराध्यक्ष आमचा होणार.
हम्म.
उदाहरणार्थ इंदापूर एकशे दहा मतांनी गेला, परंतु खाली मेजॉरिटी आमची, दोन असंच वर्णन करते.
आणि रांगेने ठीक आहे, युती त्यांच्यावर होती, परंतु तळेगाव आलं, त्याच्यानंतर आळंदी आलं, शिरूरमध्ये त्यांचा नगराध्यक्ष आला, पण खाली एकवीस पैकी अकरा आमचे आहे. त्यामुळे एक काळ रांगेने सगळ्या आणि शिवसेना आणि आम्ही एकत्र म्हटलं तर तर खेड पण शिवसेनेने जिंकलं, चाकण पण शिवसेनेने जिंकलं. आणि त्यामुळे काही वर्षांपूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असताना रांगेने त्यांच्या जागा यायच्या. सतराला तर सरकार शिवसेना BJP युतीचं होतं, त्याच्यामध्ये Pune BJP ने जिंकलं, पिंपरी BJPने जिंकलं. पण प्रत्येकाचा आपला आपला एक जिल्हा असतो ना, देवेंद्रजींचा समजा नागपूर आहे, जरी ते राज्याचे मुख्यमंत्री असले, तसं त्यांचा तो जिल्हा असल्यामुळे ते ठाण म्हणून बसलेले आहेत.
पण आता त्यांची ताकद वाढली ना
कशाने वाढली?
दोन्ही पवार.
हां, दोन्ही पवार मिळून ताकद वाढते की नाही हे या निवडणुकीच्या निकालावरून कळेल.
बरं, तुम्ही आता म्हणतात की ठीक आहे, तुम्ही सत्तेमध्ये राज्यामध्ये एकत्र आहात, तुमची अशी युती आहे चांगली, पण इथे या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या विरोधात प्रचार करणार आणि पुन्हा कॅबिनेटला जाऊन एकत्र बसणार आणि पुन्हा राज्यामध्ये एकत्र सरकार चालवणार, हे कसं?
नाही, त्यामुळेच व्यावहारिक कारणाने युती नाही झाली. व्यावहारिक कारण म्हणजे काय, तर अजितदादांनी वर्षानुवर्ष पुण्यामधली सत्ता मिळवली, चालवली, तर त्यांच्याकडेही एकशे पासष्ट पैकी एकशे पासष्ट इच्छुक किंवा एकशे पासष्ट मल्टिप्लाय दहा सोळाशे इच्छुक. आमच्याकडे सरकारमध्ये देवेंद्र मुख्यमंत्री असल्यामुळे पुण्याची सत्ता आमच्याकडे होती, त्याच्यामुळे आमच्याकडे तर एकशे पासष्टच्या अगेन्स्ट यावेळेला तेवीसशे जणांनी इच्छा केली.
बरं.
आणि त्यामुळे हे व्हायचंच होतं की थोडं वेगळं लढल्याशिवाय आपण अधिकाधिक कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही. आणि अजितदादा जर बरोबर लढले असते तर त्यांची वोट बँक जी आहे ती शिफ्ट झाली असती, उद्धवजींकडे शिफ्ट झाली असती, शरद पवारांकडे शिफ्ट झाली असती. त्यामुळे आपापल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी हे वेगळं लढायला पाहिजे होतं. पण ठरलं होतं असं की आपण एकमेकांच्या विरुद्ध प्रचार नाही करायचा.
पण नेते मांडीला मांडी लावून बसणार आणि कार्यकर्ते डोक्याला डोके आपटणार.
त्यामुळे असं ठरलं होतं की आपण एकमेकांच्या विरुद्ध प्रचार करायचा नाही. नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सगळ्यांनी बऱ्यापैकी पाळलंही, परंतु यावेळेला एका स्टेज नंतर का माहिती नाही, परंतु अजितदादांनी पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकार परिषद घेतली, पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली.
हम्म. एक स्टेटमेंट त्यांचं जे आलं.
शेवटी एखाद्या अशा स्टेटमेंटवर आम्ही रिॲक्ट नाही झालो तर असं होईल की तुम्ही घाबरता, तुम्ही बॅकफुटला आहात.
हम्म.
म्हणून थोडं हलकं दादा रिॲक्ट झाले तेवढं स्ट्रॉंग नाही, पण हलकं.
हम्म. तुमचं काय प्रत्युत्तर होतं?
हा
तुमचं प्रत्युत्तर काय होतं?
मी केलं ना सांगलीमध्ये देवेंद्र देवेंद्रजी सभा होती, त्या सभेमध्ये मी असं म्हटलं किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचार दादा तसं चालायचं की तिजोरीची किल्ली माझ्याकडे आहे. त्याच वेळेला मी असं म्हटलं की तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे.
हम्म.
आता जे ठिकठिकाणी चाललं आहे त्याच्यातून मी हे म्हणेन की बा तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात पण गृहमंत्री आमच्याकडे
बर. <laughs> पुण्याची गुन्हेगारी कायम चर्चेत राहील. आता या निवडणुकीच्या माध्यमातून, विशेषतः या लोकल निवडणुका असल्यामुळे हा मुद्दा चर्चेत येणारच. पुण्याची गुन्हेगारी जर तुमच्याकडे गृहमंत्री आहे तर ती नियंत्रणात आणण्यासाठी या पुढच्या काळात काय पावलं आपण उचलणार?
म्हणजे त्या आकड्यांच्या परिभाषेत बोलायचं झालं तर ती वाढली, कमी झाली, स्थिर राहिली, काही विषयात खूपच कमी झाली, असे जर आकडेवारी मांडली तर जे एक तरी खून झाला, एक जरी दरोडा पडला, एक जरी घरफोडी झाली, एक जरी बलात्काराचा प्रयत्न झाला तर तो कितीही मोठं शहर असेल तर तो व्हायलाच नको. पण गेल्या एक पाच सात आठ दहा वर्षाचा प्रामुख्याने लेखाजवळ होतला तर काही ठिकाणी हे पर्सेंटेज खूप कमी झालं आहे. तरी होणाऱ्या घटना टाळाव्यात. एक आणखी चांगलं झालं की A I base C C T V बसवल्यामुळे, ए आयचा वापर केल्यामुळे आपलं ज्याला म्हणता येईल बॅक ऑफिस पोलीस डिपार्टमेंट खूप स्ट्रॉंग असल्यामुळे काही घडलं तर चोवीस तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही आहे ते गुन्हेगार सापडायला.
बर
मग ते पकडणं आहे, काही लांब गेले असेल तर जाऊन धरून आणणं आहे, चार्जशीट वेळेत करणं आहे, केस नीट लढवणं आहे, हे चाललेलंच आहे. पण होऊच नाही गुन्हे यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय जे गृहमंत्री आहेत ते खूप मॉनिटरिंग करतात. जसं पाचशे त्रेपन्न कोटी रुपये वगैरे प्रामुख्याने क्लोज सर्किट टी व्हीसाठी नव्याने सँक्शन झाले.
बर.
नवीन सात पोलीस स्टेशन अनाऊन्स झाले. तर एक पोलीस स्टेशन अनाऊन्स होणं म्हणजे चाळीस बेचाळीस जणांचा स्टाफ देणं. गेल्या पाच वर्षामध्ये पोलीस डिपार्टमेंटची रिक्रुटमेंट ही जवळजवळ वीस हजार झाली, त्यातले हजार इतक्या संख्येने पुण्याला अलॉट झाले.
त्याचं सगळ्याचं श्रेय तुमचं,
आमचं म्हणजे सरकारचं आणि आमचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं, आमचं म्हणजे गृहमंत्र्यांचं.
म्हणजे त्याचं अर्थमंत्री नाही, अजितदादा नाही.
नाही नाही मी नाही म्हटलं नाही आहे. तुम्ही म्हटलं की श्रेय कोणाचं, तर ते डिपार्टमेंट देवेंद्रजीकडे असल्यामुळे देवेंद्रजींचं.
आता मग पालकमंत्री ते आहेत तर ते किती वर्ष होते, मग ते इतके वर्ष होते तर काय झालं वगैरे हे विषय आता चर्चेत आणणं बरोबर नाही. परंतु गृह खातं देवेंद्रजींकडे असल्यामुळे असं म्हणता येईल. जसं उद्या शिक्षण विषयामध्ये काही चांगलं झालं तर ते श्रेय माझंच आहे, पण काही चुकीचं झालं तर त्याचं डिस्क्रेडिट पण माझंच आहे.
निश्चित. <laughs> हा तुमचं मोठेपण आहे.
हां,
दादा, वारंवार आरोप होतात पुण्यातल्या भाजपच्या त्रिकुटावर. हे त्रिकूट म्हणजे नक्की कोण?
ते जे कोणी म्हणतात त्यांनाच विचारलं पाहिजे. कारण आमच्याकडे तर ज्याला आपण म्हणतो की अतिशय एकरस टीम आहे, टप्पे आहेत त्याचे.
हम्म.
एक सात जणांची टीम आहे ज्याच्यामध्ये मुरलीधरांना मोहोळ, गिरीराज घाटे, मग माधुरीताई मिसाळ, मी, गणेश बिडकर, राजेश पांडे, श्रीनाथ भिमाले आहे. म्हणजे एक्सटेंडेड आहे बत्तीस जणांची. त्याच्यात आमचे सगळे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, दिलीप कांबळे आहेत. आणि प्रत्येकच विषय हा आमच्याकडे पुरेसा एका लेअरमध्ये, मग दुसऱ्या लेअरमध्ये, आणि मग सगळ्यात मोठी म्हणजे आमची नव्वद जणांची कार्यकारिणी. लोकशाही जेवढी भारतीय जनता पार्टीमध्ये रुजली आहे तेवढी कोणाला रुजली आहे. दर तीन वर्ष
तुम्ही लोकशाहीचं म्हणता, पण आता बंडखोरी कितीतरी झाली, नाराजी बऱ्याच जणांची झाली.
लोकशाही बंडखोरी दोन वेगळेच विषय आहेत ना. लोकशाही म्हणजे काय, तर दर तीन वर्षांनी पदाधिकारी बदलणं, दर सहा वर्षांनी मेंबरशिप होणं, बूथपासून राष्ट्रीय अध्यक्षपर्यंत सगळं आमच्याकडे तीन वर्षांनी एकदा बदलतं. बैठकांचे आग्रह, निर्णय बैठकीत झाले पाहिजे, निर्णय सहमतीने झाले पाहिजे, निर्णय लागता कामा नये, सर्वसामान्य कार्यकर्त्याला काय म्हणायचं हे ऐकलं जावं. आता आज सकाळीच आमचे एक्केचाळीस प्रभागांना एक्केचाळीस जण आम्ही जोडले, त्याची बैठक होती. तर नव्वद टक्के बैठक ही मी त्यांना काय वाटतं, काय केलं पाहिजे त्यांना असं वाटतं याच्यात घालवली आणि मध्ये मध्ये बोललो. याला म्हणतात लोकशाही. बंडखोरी हा एक त्याचं विश्लेषण केलं पाहिजे की बहुधा सतरा नंतर डायरेक्ट पंचवीस लाख, आणि खरं म्हणजे टेक्निकली सव्वीसला इलेक्शन झाल्यामुळे मधला एक टप्पा बावीसचा गेला आणि त्यामुळे बावीस आणि सव्वीस असे दोन दोन संख्येच्या भाषेमध्ये इच्छुक निर्माण झाले. तर इच्छुकांची संख्या वाढली, इच्छुकांची संख्या वाढल्यानंतर आपोआप नाराजीची संख्या वाढली.
छान उत्तर दिलं तुम्ही याचं.
हो हो,
<laughs> पण दुसरीकडे एक तुम्ही समोरच्या पक्षांचे देखील फोडताय. आज देखील एक मोठा पक्षप्रवेश तुमच्या उपस्थित झाला, त्याचं किती महत्व आहे?
याला फोडण्यापेक्षा मनोपरिवर्तन म्हटलं पाहिजे. आम्ही त्यांचं मनोपरिवर्तन करू शकतो आणि त्यांनाही आता भविष्य जे आहे ते बीजेपीचं आहे कळलं आहे. आणि त्यामुळे अगदी मुंबईत तर रांगच लागलेली आहे, शुभारोहण पण आले काल, मग आणखीन ते घोसाळकर आले, अशी मोठी यादी आहे.
हो,
विशेषतः जी यंग जनरेशन वेगळ्या पक्षातले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्याकडून काही आशाच वाटत नाही.
हे काँग्रेसमध्ये काम करणारा जो तरुण आहे की ज्याला पुढची पन्नास वर्ष त्याचं करिअर आहे, त्याला राहुल गांधींकडून काही तो आश्वस्त नाही आहे. तो ऑप्शन शोधतोय. तो एक काळ Maharashtra मध्ये ShivSena ऑप्शन होता. तो मग स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं भाषण, त्यांचा दरारा, आणि ज्याला काही करायचं त्याला असं त्यांचं सामाजिक कामाचा आग्रह, त्यांच्या राष्ट्रीय व्यक्तिमत्वांबद्दलचा त्यांच्या मनात असणारा आदर. सावरकरांना ते मणिशंकर बोलले तर त्यांनी मणिशंकरच्या फोटोला जोडे मारायला लावले. आता लोक ShivSena ते पाहतात तर ती अशी बोटछेपी पाहतात. मग तो काही करण्याची उमेद असणारा जो आहे तो BJP कडे मोदीजींमुळे, देवेंद्रजीमुळे अट्रॅक्ट.
मनपरिवर्तन, मतपरिवर्तन सगळं ठीक आहे, पण हे बिनविरोध वरून आता जे राजकारण सुरू आहे यामध्ये असं वाटत नाही का की का बिनविरोध तुम्ही करायला लावताय? होऊन दे ना, उभं राहून दे ना, लोकांना नको आहेत मत, नोटाचा पर्याय आहे, लोकांनी नोटाने नाकारावं.
नाही, पण कोणी कोणी नाही कोणी नाही म्हटलं. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस मल्टिप्लाय बाय शंभर म्हटले तर एकोणतीसशे, पुण्यासारख्या ठिकाणी एकशे पासष्ट, मुंबईसारख्या ठिकाणी दोनशे सत्तावीस, तर ही संख्या ही जवळजवळ चार एक हजार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या म्हणून साठ पासष्ट बिनविरोध झाल्या की ज्या ठिकाणी आता निवडणूक आयोग त्याचा रिपोर्ट घेणार आहे, तर कोणी काही कंपल्शन केलं का, आमिष दाखवलं, काय केलं? आणि मग असं जर कंपल्शन केलं, आमिष दाखवलं असं असेल तर ही संख्या पाचशे, आठशे, हजार असायला पाहिजे, पण तसं नाही आहे. आणि आज एका वर्तमानपत्रामध्ये खूप चांगला मथळा आलेला आहे आणि खाली डिटेल्स आलेले आहेत की लोकसभेच्या सुद्धा, लोकसभा थोडी मोठी, लोकसभेच्या सुद्धा बिनविरोध झाल्या अशी संख्या सुद्धा या देशात मोठी आहे.
हम्म, हम्म. नक्कीच.
त्यामुळे बिनविरोध होणं म्हणजे पैशाचा वापर, बिनविरोध होणं म्हणजे दहशत असं नाही आहे. निवडणूक आयोगाने खरं म्हणजे एकदा तो निवडून आला की त्याच्यावर त्याला स्टे देण्याचं काही कारण नाही.
हम्म.
पण निवडणूक आयोगाकडे स्वायत्त आहे, काही जण कोर्टात गेले, कोर्ट पूर्ण स्वायत्त आहे, निकाल येतील.
बरं. दुसरा एक आणखीन प्रश्न असा येतो की ज्या बालवडकरांच्या विषयी तुमचा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता की बालवडकर हा माझा माणूस आहे, त्यांनी काम केलं होतं, त्यांची स्तुती केली होती, पण त्यांना तिकीट पक्षात मिळालं नाही.
बरं झालं तुम्ही हा विषय काढला, <clears throat> कारण या विषयावर बहुधा मी पहिल्यांदाच बोलतोय. माझा स्वभाव असा आहे की दुर्लक्ष करणं. बेचाळीस सिटिंग नगरसेवकांचं तिकीट यावेळेला नाकारलं, त्यातले एक बालवाडकर. हा, त्यातल्या चाळीस जणांनी नाराजी व्यक्त केली, पण त्यातले जवळजवळ चाळीस जण हे कामाला लागले.
हम्म.
आज सकाळी तुम्ही बैठकीला आला असाल तर दृष्ट लागण्यासारखं होतं. आमच्या जयंतराव भावांचं तिकीट नाकारलं, जयंतराव भाऊ बैठकीत बसलेले आहेत. आमचं दीपक पोटेचं तिकीट नाकारलं, दीपक पोटे बैठकीत बसलेले आहेत. त्यामुळे बेचाळीस जणांचं तिकीट नाकारलं गेलं, त्यातले चाळीस जणांनी बंडखोरीच नाही केली, नाराजी व्यक्त केली, कामाला लागले. दोन जणांना समजा वाटलं की आपण दुसऱ्या पक्षात जाऊ, त्यातला एक जो गेला तो गेला आणि काम करतोय.
हम्म.
याला असं वाटतं की बा आपल्याला अन्याय झाला आणि आपण आपला शब्द दिला होता. तुझं भारतीय जनता पार्टीतलं ज्याला आपण म्हणतो की पॉलिटिकल एज किती, भारतीय जनता पार्टीतली तुझी सिनियरिटी किती, सतराला तर तो आला,
अमोलजी,
सतराला आले, काँग्रेसमधून आले, राष्ट्रवादीतून आले, आणि सतराला आल्यानंतर आल्या आल्या तुला नगरसेवक पद मिळालं, अनेक पदं मिळाली, आणि बावीसला टर्म संपल्यानंतर ते कंटिन्यू पण झालं असतं. चोवीसला विधानसभा निवडणुकीमध्ये इच्छा व्यक्त करू नये का, कोणी इच्छा व्यक्त करावी, पण इच्छा व्यक्त करण्याचं स्वरूप काय, पार्टी डॅमेजिंग करायचं का, असं असतानाही त्यावेळेला देवेंद्रजींनी त्याला म्हटलं की नाही, म्हटलं की बा Chandrakant Patil हा राष्ट्रीय स्तरावर अमितभाई मोदीजी यांच्याशी जोडलेला माणूस आहे, कारण तेरा वर्ष गुजरात मी आयुष्यातली तेरा वर्ष पूर्ण वेळ काम केलं आहे, याची आमच्याकडे परंपरा आहे. तर अशा वेळेला सुद्धा अशा माणसाच्या बाबतीमध्ये सुद्धा देवेंद्रजींना शब्द द्यावा लागला, मग तो मागे घेतला. देवेंद्रजी आणि मी दोघेही फॉर्म होतो की आपण शब्द द्यायला आपण गेलो पाहिजे. पण कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की दादा सबमिसिव्ह आहे, पण हे चालणार नाही, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावं. त्याच्यातून हो नाही हो नाही हो नाही करत उशीर झाला. आणि उशीर झाला म्हणजे द्याय जर ज्याला गंडवायचंच होतं तर मी पावणे तीनलाच लहूला एबी दिला असता. लहूला ह्याला नाही म्हटल्यानंतर लहूला आम्ही एबी दिला. त्यामुळे बेचाळीस जणांना सिटिंग असताना सुद्धा तिकीट नाकारलं गेल्यानंतर चाळीस जण गप कामाला लागतात. दोन जण दुसऱ्या पक्षात जाऊन लढवतात, त्यातला एक जण गप आपण आता आपल्याला
पण त्यांना असं वाटतं की ते स्ट्रॉंग विनिंग पोटेन्शियल त्यांचं होतं ना.
कोण ठरवणार? आमच्या पार्टीमध्ये पूर्वी नव्हता तो आता प्रॉब्लेम सुरू झाला. माझी सीट, माझा प्रभाग, अरे तुझा नाही बाबा, तू पार्टीच आहे, <clears throat> party तुम्हाला देते. माझ्या वेळेला सुद्धा एकोणीसला अमितभाईंनी सांगितल्यामुळे मी आलो. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघ त्यांच्या रिपोर्टमध्ये असे होते की मी विजयी होतो. काही कारण होती, सरकार गेल्यामुळे तो प्लॅन नाही सक्सेस झाला, पण काही कारण होते, मला आणलं. पण तरी माझं तिकीट काढ कापलं, माझं हो माझं कसं काय असू शकतं? हो हो म्हणजे काय तुम्हाला दिलं त्यावेळेला, तुम्हाला त्याही वेळेला आता त्याच प्रभागामध्ये आमचा अतिशय गुणी सिटिंग प्रल्हाद सेंगरची बायको या त्यांचं तिकीट कापलं गेलं ना.
पण शेवटी नगरसेवकाची ही जी महापालिकेची निवडणूक आहे ही हायपर लोकल आहे, म्हणजे त्या स्थानिक नेतृत्वाचाच महत्वाचा त्यात वाटा असतो. पक्षाचा वाट्यापेक्षा कधी कधी स्थानिक नेतृत्व महत्वाचं ठरतं.
पूर्वी पूर्वी एकशे प्रभाग होते तेव्हा हे खरं आहे.
अशा वेळेस
आता बाणेर बालेवाडी सुरूस पाषाण सोमेश्वरवाडी या मतदारसंघाची प्रभाग नऊची मतदारसंख्या एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आहे.
तो पार्टीचं चिन्हच चालणार.
मिनी विधानसभाच झालं ते,
म्हणजे विधानसभा नाही, विधानसभा.
विधानसभा करा
उद्या डिलिमिटेशनमध्ये तीन तीन लाखाचे मतदारसंघ जेव्हा होतील त्यावेळेला ह्या एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराला थोडंसं शिवाजीनगरमधला काही भाग जोडून वेगळा विधानसभा होईल.
विधानसभा.
आणि त्यामुळे बरं एक क्षण गृहीत धरून चालू की तिथे तो विजय होणार असं रिपोर्टमध्ये होतं, पण पार्टीच्या लिडरशिपला असं वाटलं की नाही, हे चालणार नाही, ज्या प्रकाराने त्याने विधानसभेला केलं ते तुम्ही देता कसं काय? मग मी मी म्हटलं की देवेंद्रजींनी शब्द दिलाय, देवेंद्रजींनी शब्द दिला म्हणजे लोकांनी देवेंद्रजींना आग्रह धरला की देवेंद्रजी नका करू. देवेंद्रजी पूर्ण लोकशाही मानणार असल्यामुळे ते म्हणाले की तुम्हाला असं वाटतं नका करू, नका करू. आता हे खूप स्पोर्टिली घ्यायला पाहिजे होतं. त्याची रोज टीका रोज टीका, त्याला असं वाटत असेल की तो सिंपती निर्माण करतोय. लोकांच्या मनात देवेंद्रजीने माझ्याबद्दल सिंपती जास्त आहे.
पुण्यामध्ये पैशाची कमी नाही, पुणे महापालिकेकडे पैसा आहे, पण कामं होत नाहीत. समस्या, ट्रॅफिकची समस्या, प्रदूषणाची समस्या, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची समस्या, या बेसिक समस्यामध्ये पुण्याची झुंज चालू आहे, ती कधी संपणार?
ते गेल्या पाच वर्षामध्ये एकदाच सरकार आलं बीजेपीचं, त्याच्या आधी काँग्रेस काँग्रेस काँग्रेस, राष्ट्रवादी राष्ट्रवादी राष्ट्रवादी, शरद पवार शरद पवार शरद पवार, AjitPawar AjitPawar. पाच वर्षामध्ये हे सगळे प्रश्न लक्षात घेऊन फ्लायओव्हर्स तयार करण्यापासून ट्वेंटी फोर बाय सेवनची योजना केंद्रामधून ऐंशी टक्के अनुदान मिळून आणून ब्याऐंशी पैकी बहात्तर टक्के पूर्ण करेपर्यंत, भामा आसखेड पूर्ण करण्यापासून, आता नव्याने मुळशी डॅममधलं पाणी प्यायला आणता येईल का असा प्रयत्न करण्यापासून, शंभर लिटर पाणी आपण वापरलं तर ऐंशी टक्के पुन्हा वापरता येईल त्यासाठी अकरा एस टी पी अठराशे कोटी आणण्यापासून, मेट्रो आणण्यापासून, मेट्रोचं तर माझ्याकडे मोठा हेच आहे, अकरा हजार कोटीचे तर मेट्रोच आहे. तर ह्या सव्वा दोन लाख प्रवासी सध्या प्रवास करतात आणि सगळे मार्ग एकदा पूर्ण झाले, एकतीस किलोमीटरचे पूर्ण झाले आणि सगळे मार्ग एकदा पूर्ण झाले की आठ लाख लोक मेट्रोने प्रवास करतात.
किती प्रवासी आता मेट्रोनी त्याचा लाभ घेतात?
आता तोही प्रयत्न चालला आहे की मेट्रो स्टेशन ते घर, ज्याला आपण लास्ट माईल म्हणू, यासाठी मी एक फ्री बस सुरू केली कोथरूडमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
रोज हजार लोक प्रवास करतात कारण ती सारखी फिरत असते.
हम्म.
आणि मेट्रोने आता रिक्षावाल्यांसाठीच एक मॉड्यूल मांडलं आहे, त्याचं सॉफ्टवेअर डेव्हलप झालं, ॲप डेव्हलप झाला आणि वीस रुपयामध्ये तुम्ही मेट्रोला उतरले की घरी जाणार.
हम्म.
त्याला त्या साठ रुपयात परवडणार नाही म्हणून त्याला प्रति पॅसेंजर अनुदान मिळणार, म्हणजे तो फायदा होत चालला.
बर बर
म्हणजे एका बाजूने मेट्रो, लोकांनी आपली वाहनं सोडली आणि मेट्रो प्रवास करायला लागले, मग घर लांब आहे तर रिक्षा, अशा ट्रॅफिकच्या समस्या, बसेसची खरेदी, प्रदूषण कमी करण्यासाठी ई बसेसचा आग्रह, ई बसेस आणणं, व्यवहारात ते सुरू करणं, अशी मोठी जंत्री गेल्या पाच वर्षामध्ये आहे. आणि त्यामुळेच तर काल त्या कात्रजच्या सभेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला की आम्ही पाच वर्षात काय केलं याची यादी आहे, तुम्ही चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं त्याची एकदा यादी मांडा.
नवले ब्रिजचा मुद्दा वारंवार येतो, तुम्ही ट्रान्सपोर्टेशनचा विषय काढलात म्हणून सांगतो. कधी थांबणार आहे अपघातांचं सत्र आणि त्याच्यावर एक कायमस्वरूपी तोडगा निघणार की नाही?
त्याचा स्लोप थोडा जास्त आहे, कोणी डिझाईन केला आणि का त्यावेळेला हा विचार केला नाही माहीत नाही. आणि आता त्यामुळे माननीय गडकरीजींनी या विषयावर त्याला एक फ्लायओव्हर देता येईल का, किंवा जड वाहनांच्या बाबतीमध्ये असणाऱ्या रोडमध्ये एक लेन डेडिकेट करता येईल का, यावर ते खूप काम करतात.
बर.
मध्ये घटना घडल्या आणि वर्ष काही घटना नाही घडल्या.
हम्म.
मी पालकमंत्री होतो, खूप गोष्टी आपण तिथे त्या पट्ट्या बसवण्यापासून, सी सी टी व्ही बसवण्यापासून, अनाऊन्समेंटपासून खूप मार्ग आपण अवलंबले.
हम्म.
वर्षभराच्या गॅपनंतर मात्र जो ॲक्सिडेंट झाला तो खूप भयंकर झाला. सगळे हादरले आहेत की त्याच्यामध्ये अक्षरशः जळून गेली माणसं. तर त्यावर आता खूप सिरियसली चालू आहे.
शेवटचा प्रश्न, तुम्ही महायुती म्हणून सत्तेत दोघं एकत्र आहात म्हणून देखील विचारतो आणि आता विरोधात आहेत म्हणून देखील विचारतो. पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा संपूर्ण राज्यामध्ये गाजला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी समिती नेमलेली आहे, त्याचा अहवाल येतो आहे, पण या संदर्भात तुमचं आकलन, तुमची माहिती काय सांगते?
नाही, मी एवढंच म्हणेन की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लगेचच व्यवहार थांबवला, स्टे दिला, स्थगिती दिली, की ज्यामुळे खूप मोठा जो घपला झाला असता तो थांबला.
म्हणजे झाला असतं
झाला असता ना, झाला असता, कोण नाकारणार नाही, तुम्ही नाकारणार की मी नाकारणार. पण शेवटी मगाच्या क्राईमच्या बाबतीत मी काय म्हटलं की क्राईम रोखलाच पाहिजे, पण क्राईम नंतर त्याचा शोध लागणं, शिक्षा होणं, कन्व्हिक्शनचा रेट नऊ टक्क्यावरून राज्यातला त्रेसष्ट टक्के झाला.
निश्चितच चांगलं.
हां, तसं या विषयामध्ये काही ना काही झालंच आहे म्हणून तर काही जण जेलमध्ये गेले. तर त्या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी कोणालाच स्पेअर केलं नाही. व्यवहार थांबवला आहे, अटक झालेले आहेत, अधिकारी सस्पेंड झालेले आहेत, बाकी चौकशी सुरू आहे.
पण समाज माध्यमांवर तुम्हीही पाहिलं असेल, सगळ्यांच्या कॉमेंट्स याच होत्या की पार्थ पवारला वाचवलं जात आहे का?
मी महसूल मंत्री होतो त्यामुळे मला माहिती आहे त्यात असं आपल्याला म्हणता येणार नाही. पार्थ पवारांच्या कंपनीमधल्या अधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांपेक्षा डायरेक्टरांनाही त्यात अटक झालेली आहे.
सायनिंग ऑथॉरिटी
आणि जेव्हा केव्हा हा निष्कर्ष निघेल त्यावेळेला तशी ॲक्शन होईल ना.
निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात किंवा येत्या काळामध्ये हा मुद्दा निवडणुकीमध्ये येणार का? तुम्ही उचलणार का?
नाही, आम्ही उचलण्याचा काही मुद्दाच नाही, कारण आत्ता लगेच तो दोषी आहे, तो दोषी सिद्ध झाला, त्याला अटक केली पाहिजे असे विषय अजून आलेच नाही आहेत. ते जेव्हा येतील तेव्हा बघू.
नक्कीच दादा, आमच्या रोखठोक प्रश्नांना तुम्ही अगदी मनमोकळी उत्तरं दिली. धन्यवाद, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या गप्पा रंगल्या. Thank you.
नमस्कार.